मला म्हणती श्रावण आहे आणि श्रावण असं आहे.
अशी बिर्याणी खाते ना, चिकन बिर्याणी झणझणीत एकदम.
हेच मी काल सांगत होते तिला, मी घरी स्टिच करते भारी स्कर्ट, छान सुई धागानी. नको नाही, आपण एवढी डिझायनरकडे, मग त्या डिझायनरकडे. मग आता काय झालं, आता बसलोय आम्ही, 2 घंटे झाले इथे. हे सगळे मिळून ना घनश्यामची मजा घेतात बिचारे. आमच्या गावाला आहे मी घनश्याम त्या बाजूने.
थोडा कॅमेरा खाली करा हा.
हा, तुमच्या हाईट नुसार का?
नाही, तुमच्या
राधा, त्याचं सरनेम विचार ना काय, गांजावाला.
मला नाही करायचं.
हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आपण आता निघालेलो कॅम्पमध्ये, because कॅम्पमध्ये ना मी एक आउटफिट डिझाईनसाठी दिलं होतं आणि ते कोणासाठी होतं, कोण वेअर करणार आहे, तर ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. कारण काल खूप गडबड झाली आमची की मला ब्लॉग बनवायला नाही भेटला. त्या आउटफिटसाठी आम्ही खूप पळत पळत होतो. रात्री 9, 9:30च्या दरम्यान आम्ही ते स्टिचसाठी दिलं, त्याच्यामुळे खूप वेळ झाला आम्हाला तिकडेच. आणि आता ते आउटफिट आम्हाला भेटणार आहे. 2:30 वाजताचा टायमिंग दिला आहे त्यांनी, पण आम्हाला इथेच 2:30 वाजलेत का तर राधा येते मला घ्यायला लवकरच आणि मग आम्ही निघणार आहे आणि इथून आम्हाला पोचायचं आहे आमच्या शूट लोकेशनवरती. तर आज खूप सारी मजा येणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा. नी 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 नी. कुठं चालली नटून खटून?
दुसऱ्या सॉंगच्या शूटला चालली आहे. आता आम्ही आहोत ताईच्या घराच्या इथे.
अजून?
आम्ही चाललोय प्रॅक्टिसला. कंटाळा आलाय पण जावं लागेल.
काय खायचे आज?
अशी बिर्याणी खाते ना, चिकन बिर्याणी झणझणीत एकदम.
मला म्हणती श्रावण आहे आणि श्रावण असं आहे, सकाळी चिकन खाल्लं तर चालतंय, संध्याकाळी नाही.
श्रावण कसं आहे माझा की पूर्ण दिवसभर जर चिकन खाल्लं ना, रात्री नाही खायचं आणि रात्री खाल्लं तर पूर्ण दिवस नाही खायचं. एक टाइम तरी पाळावं.
कोण है ये लोग? छान आहे.
भैया, हमारे ब्लॉग में हाय बोलो. ब्लॉग मध्ये हाय. छान शूट. नाही ना, लय मोठ असं हे वाटणार आहे ते.
नाही. ह्या साईडला घेतो की, हे बघा, असं घेतो.
दम बिर्याणी है, तंदूरी बिर्याणी है क्या? <laughs> तो दम बिर्याणी दो मस्त.
अच्छा, मटन का या चिकन?
चिकन का, मटन नहीं खाते.
ये क्या दो?
हम दोनों जन खाने वाले, तो कितना?
दो जन का पहले एक लो, बाद में लगा और एक ले लो.
ठीक है, चलेगा.
तुरंत लेके आएंगे ना पर?
हाँ, 5-7 मिनट.
ठीक है.
5-7 मिनट में सबर नहीं भैया, खाना दो.
<laughs> बघा किती भूक लागली तिला एवढी.
आणि ना कॉस्ट्युम वाल्याने लोक फिरवले.
कसं वाटलं आउटफिट, काय वाटलं तुला?
अरे आउटफिट तो असा आहे की बघून लोक म्हणतील हे काय घातलंय, <laughs> साडी गुंडाळल्या आणि करून दिलंय त्याने. आणि बोलतो
हो ना, आम्ही सांगितली एक डिझाईन होती आणि त्यांनी बनवून एक वेगळी दिली, म्हणजे थोडंसं मिस्टर
डिफरन्स, थोडस डिफरन्स नाही येतो, जमीन आसमानाचा आहे. मला खूप राग आलाय पण त्यांचा.
करूयात आपण कुठेतरी काहीतरी गडबड करून वेअर करूयात, छान छान दिसेल अशी मी तरी प्रयत्न करेल तुला रेडी करायचा.
Yes yes, why not, why not.
so tension मत ले ले, पहिला पेट पूजा कर ले, क्योंकि तेरा पेट खाली इसलिए चिड़चिड़ होती है.
चिडचिड, लय चिडचिड होते. एकतर मी उन्हातून फिरते इकडे तिकडे, लोक टॅटू वरून ओळखायला लागले, राधा आहे, राधा आहे म्हणले.
बिरयानी वेज फ्राइड राइस दोनों के स्पाइसी चाहिए तो बिरयानी।
अरे जाऊ द्या जाऊ द्या, खूप मेहनत आहे भाई.
भाई इसका अलाइनमेंट कितनी है सर?
कस तरी होते ना? <laughs>
लय पाणी सुटते. अरे दो ना भाई प्लेट में, उसके साथ ग्रेवी दो मस्त स्पाइसी थोडासा. एवढं छान वाटतंय ना मला बिर्याणी खाऊन झालं.
कसं वाटतं आता? पोट भरलंय असं एकदम.
एक नंबर भरलं, एक नंबर. खरंच जर तुम्हाला बिर्याणी खायची असेल ना, खरंच तुम्ही कुठे आहे?
कॅम्पमध्ये आम्ही दिल्ली दरबारला आलेलो, तिथे फेवरेट आहे माझं.
सिरियसली खूप छान. नाही ताई,
राधाची चिडचिड होती लय. राधाला चिडली आता डिझायनर, कारण तिला पाहिजे तसं काहीच नाही झालेलं. राधा
नाही, तू गप्प असं डांबऱ्या
डंपर दिसते ना पुढून.
असं नको होतं. त्यापेक्षा मला असं वाटतं सुई धागा घेतला असता ना तशी
हा कळलं ना काल काय म्हणत होते मग मी? हेच मी काल सांगत होते तिला, मी घरी स्टिच करते भारी स्कर्ट छान सुई धागानी. नको नाही आपण एवढी डिझायनरकडे, मग त्या डिझायनरकडे.
आपण आता
मग आता काय झालं, आता बसलोय आम्ही 2 घंटे झाले इथे.
डिझायनर इस्त्री करतात.
<laughs>
मला ना असं वाटतं की गपचूप प्लेन स्कर्ट आणि त्याला मधून मधून कट दिलं असतं ना, खूप छान झालं. बस गाबू गुबू का असं ना.
झोप आली ना?
झोप आली, पण मला आता शूटिंगला जायचंय. चिकन बिर्याणी खाल्ली ना, लय सुस्ती. आणि मी आज 2 वर्षानंतर काहीतरी बाईकवरून फिरले. माझा ड्रायव्हर आहे ना, लय त्रास देतो. हॅलो गाईस,
कशी दिसतेय मी म्हण ना एकदा.
कशी दिसतेय मी?
सुंदर गोंडस.
सेकंड सॉंगचं शूट आहे. मेकअप ताई लपू नकोस तू, तू दिसली पाहिजे.
मी किती घाण दिसते.
ब्लॉग ब्लॉग मध्ये यायला पाहिजे सगळे.
आलोय आम्ही शूट लोकेशनवरती. खूप मजा तर नाही येते, छान वाटते मला, पण राधा खूप चिडचिड करते, कारण खरंच राधाची चिडचिड झाली होण्यासारखंच काम झालंय. मलाही खूप चिडचिड झाली, बट स्टील आपण शूटसाठी आलोय, त्यांचा प्रोजेक्ट आहे आणि राधा लीड करते म्हणल्यावर आपल्याला त्यांना थोडं मॅनेज करावं लागेल सगळ्या गोष्टी. तर आता मॅम आपल्या रेडी झालेत. राधा.
माझा मेकअप झालाय, आता हेअरस्टाईल करतो. काय मी तुला सेक्शन्स काढून देते, तू डान्स कर.
हा, इकडे आता हेअरस्टाईलचं काम चालू आहे आणि बहुतेक हे पण शूट नाईट, पूर्ण नाईट रात्रभरे सॉंगचं शूट चालणार आहे, जसं लास्ट टाइम झाले.
जॅकेट काढताय का काढून घेताय? काढू ना.
आता बघूयात मग. Let's see. शेवटपर्यंत राहा आणि बघा कसं एन्जॉय करतोय आम्ही.
बॅकून केलंय. बॅक कॉमिंग वगैरे काय नको करू. तू कॉलेज करशील मला?
हो. एकदा स्माइल कर बरं.
स्माइल कर भाई.
छान.
ए छोटा पुढारी शूट आहे. काय बोलते ताई? छोटा पुढारीला जरा टाइम लागेल.
भांगपाड ग. ए घनश्यामचा भांगपाड चांगला. <laughs> नहीं मतलब हमने क्या देख लिया. <laughs> का त्याची मज्जा घेते एवढी.
लय त्रास देतो घनश्याम, लय.
गेला पळून. तिथं वगैरे शायनिंग मध्ये बसलाय.
खरंच मज्जा येते.
छान वाटतं. तुझं आउटफिट खूप सुंदर दिसते राधा.
Thank you ताई.
आणि राधा परफॉर्मन्स पण खूप मस्त करते, एकदम ग्रेसफुल वाटतंय तिकडे स्टेजवरती जिथे आपलं शूट चालू आहे तिकडे. मी केक घेऊन आलाय तो.
तू कुठं?
किती प्रेमाने केक घेऊन आलाय. आम्हाला इथं भूक लागली असेल म्हणून. हा कुणाल, Thank you.
हा.
हा, इतनी खुशी, इतनी खुशी. कुणाल, कुणाल गांजावाला. त्याचं नाव आहे कुणाल गांजावाला. राधा, त्याचं सरनेम विचार ना काय. गांजावाला.
नाही.
कुणाल गांजावाला. हा.
नाही, कुणाल गांजावाला कोण आहे?
नसणार.
माझ्यावर विश्वास नाही तुला?
गरीब आहे ग.
हा गरीब हे बघ बघ.
बरं, तुला पचत नाही.
येरवडा नको.
नाही नाही, या तुम्ही येरवड्यात बिंदास या, काय प्रॉब्लेम नाही. तुमचं पहिलं शूट येरवड्यातच लावू.
हा लावा.
डन.
अरे तिकडे आहेत ना यांचे पप्पा डॉन होते.
येरवडा. काय सांगतेस?
हा.
मला नाही करायचं तुझं.
का बरं?
अरे तुला गुन्हेगार करायला सांगत नाहीये.
नाही नको ना, मला लय जगायचंय.
गुन्हेगार नाही म्हणत. हो, नाही जगू ना आपण, आपण सोबत जगू.
ऐक ना, तुला हे करायला सांगत नाहीये आम्ही. तू फक्त तिथं बिंदास आहे आणि फक्त ह्याचं नाव घे. तुला नाही का पाहिजे ते खरं शपथ.
डायरेक्ट. आणि तुझं नाव घेतलं काय होईल?
मीच अरे मीच ह्याचं नाव घेऊन जातो.
तुझं नाव घेतलं समजा याचं घेतलं. बरं ठीक आहे.
माझं नाव जर तू घेतलं ना,
माझं नाव
हा
लेडीज पोलीस तुला आतच ठेवल.
ओ ओ ओ ओ, माझं नाव आशु वाल्मिकी.
लेडीजच फक्त.
आशु वाल्मिकी.
हा
ओके आशु, तुम्ही आमची वाल्मिकी.
हा, आशु वाल्मिकी.
खरंच सांगतायत रे, खरंच सांगतायत.
ना तुम्हाला कोणी सोसलं ना तर ते पोसायला आम्ही येऊ, काही विषय नाही.
हां बरं. नाही
ए नाही जायचं, नाही जायचं,
नाही जाऊ ना आपण. कसं माहितीये का, आपण म्हणजे जे नाही का आता ते स्वतः फ्रीडम मध्ये बोलते ते आपल्यासोबत,
नाही जायचं.
हं.
त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एनी टाइम जाणार आपण.
नाही
जे घमंडी आहे त्यांच्यासाठी अजिबात नाही जाणार.
बरोबर आहे. गमन नसावंच माणसाला.
नसावंच माणसाला.
काही माणसांना असतं पण ठीक आहे चला.
तुला घमंड आहे?
चला, काही विषय नाही.
हं?
तुला घमंड
अरे मला घमंडचा शब्द लिहिता येत नाही अजून, काय सांगू तुला?
<laughs> मग बिग बॉस मध्ये गेले कसे
हं. घमंडवरून नाही गेलो.
मग?
बिग बॉस मध्ये तू ते बनियन नाही घालायला पाहिजे होता आपण,
कामावरून गेलाय तो.
<laughs>
लाल आणि काळ.
अरे नशीब चॅनल वाल्यांनी सांगितलं बनेल घालून तरी या, बनेल घालून तरी या.
खरंच टी शर्ट घालायला पाहिजे होतं.
हं.
खरंच मला नाही आवडलं अजिबात.
हे सगळे मिळून ना घनश्यामची मजा घेतात बिचाऱ्याची.
हो
नाही घनश्याम नाही,
आमच्या गावाला आहे मी घनश्याम त्या
थांब
ए घनश्यामला
बाजूनी आहे.
थोडं थोडा कॅमेरा खाली करा, वर जातोय.
काहीतरी बोल.
हा
हा तुमच्या हाईट नुसार का? बरं ठीक.
नाही तुमच्या तुमच्या
तुमच्या सोयीनुसार.
अरे पण ऐक ना घनश्याम, फक्त एवढंच म्हणणं होतं की ते तुझं टी शर्ट वगैरे घातलंस ना, लई छान वाटलं.
खरं.
हा.
अरे मला माहित नव्हतं ना राधे पाटील बघते मला, नाही मी घातलं
हे बिचाऱ्याची मजा घेतात.
राधे राधे पाटील, राधा पाटील नाही, राधे
असतं. राधा राधा राधा
राधे
पाटील,
राधा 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 राधा.
राधे पाटील.
तेरे नाम बघून आलाय वाटतं. तेरे नाम बघून आलाय तो.
मला माहित नव्हतं. काय? हा चला.
Yes yes.
Shoot चालूच आहे अजून पण. वाव नाईस गोंडस. <laughs> आता चाललोय परत सेट वरती. येस दादा आहे बोल ना आता.